बातमीचे संकलन करण्यास गेलेल्या पत्रकार राजरतन डोंगरे यांना शिवीगाळ करून धक्काबुक्की केली असल्याची घटना समोर आली आहे. बीड जिल्ह्यातील माजलगाव तालुक्यातील मंजरथ ग्रामपंचायतच्या सरपंच व सरपंच पिता यांनी पत्रकारास धमकी देऊन शिवीगाळ केली असल्याबाबतचे पत्र उपविभागीय पोलीस अधिकारी यांना देण्यात आले आहे. मंजरथ ग्रामपंचायतीच्या गैरकारभाराबाबत मागील काही दिवसांपूर्वी ग्रामस्थांनी पंचायत समिती माजलगाव येथील गट विकास अधिकारी व जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी यांच्याकडे तक्रारी दाखल केल्या होत्या. त्या अनुषंगाने गुरुवारी मंजरथ गावात चौकशी पथक आले व चौकशी केली असता चौकशी पूर्ण झाल्यावर पत्रकार राजरतन डोंगरे यांनी चौकशी अधिकारी यांना चौकशीबाबत माहितीची विचारणा केली असता काय म्हणाले चौकशी अधिकारी पहा.
आज मंजरथ या गावी अ, ग्रामपंचायतच्या माध्यमातून अ, तुम्ही जी चौकशी केलेली आहे की या ठिकाणी जे ॲलिगेशन केलेले आहे त्या ग्रामपंचायतवरती, तर आपल्या चौकशीमध्ये काय आपणास पाहावयास मिळाले?
यामध्ये आम्ही यामध्ये आम्ही पंधरा सोळा आणि सोळा सतरा चौदा वित्त आयोगातली जी कामं आहेत त्या कामाच्या बाबतीत चौकशी केली, त्याची मोजमाप, पुस्तिका, मूल्यांकन, कॅशबुक इत्यादीची पाहणी केली आणि त्या वस्तू आम्ही त्या स्पॉटला जाऊन पाहिलेल्या आहेत.
काय आढळलं या ठिकाणी?
यामध्ये जी दिवाबत्ती खरेदी होती यामध्ये त्यांनी एक लाखाच्या पुढची जी आहे ती निविदेमार्फत खरेदी करणं अपेक्षित होतं, तसं झालेलं नाही. तसा अहवाल मी माननीय मुख्य कार्यकारी अधिकारी यांना करणार आहे.
ग्रामपंचायतच्या माध्यमातून ज्या अ, नोटिसा इश्यू केलेल्या आहेत, एक अ, मालमत्ता क्रमांकासह आणि दुसरी मालमत्ता क्रमांकाविना, या संदर्भात आपण थोडक्यात काय सांगाल सर?
या नोटीस देणं अपेक्षित नव्हतं, कारण त्या जी दोन हजार सोळाचा शासन निर्णय आहे त्यामध्ये त्याच्या नोंदी घेणं अपेक्षित आहे आणि ज्याचे अतिक्रमण आहे आणि जे अतिक्रमण दोन हजार अकरा पूर्वीचे आहे ते नियमानुकूल करण्याच्या शासनाच्या सूचना आहेत आणि त्या पद्धतीने कार्यवाही करण्याच्या सूचना मी ग्रामपंचायतला तशा दिलेल्या आहेत.
अ, सरपंच या नात्याने सरपंचाचा रबरी शिक्का सहीचा बनवून तो यूज करता येतो का, असं काही अ, परिपत्रक आहे का शासनाचं?
सरपंचाचा रबरी शिक्का करता येणार नाही, तसं मी सरपंचाला पण बोललो की याच्यानंतर कधीही आपण रबरी शिक्क्याचा वापर करू नये. समक्ष जे द्यायचे आहेत कागदपत्र त्याच्यावर स्वतः स्वाक्षरी करून त्या पद्धतीचे कागदपत्रच फक्त देण्यात यावे.
अ, यावर आपण काय ॲक्शन घेणार आता पुढील?
मी तसा अहवाल करणार आहे. माझ्याकडे दोन तीन डॉक्युमेंट आलेले आहेत रबरी शिक्का मारलेले, ते मी ती माननीय मुख्य कार्यकारी अधिकारी यांना सादर करणार आहे.
त्यानंतर पुढील माहिती विचारण्यात आली असता सरपंच ऋतुजा राजेंद्र आनंदगावकर व त्यांचे पिता राजेंद्र गोविंद आनंदगावकर व त्यांच्या काही गावगुंडांनी पत्रकार राजरतन डोंगरे यांना धक्काबुक्की करून अवाच्य भाषा वापरत जातीवाचक शिवीगाळ करून धक्काबुक्की केली व चौकशी अधिकाऱ्यास माहिती देण्यासही मज्जाव केला. याबाबतची तक्रार डोंगरे यांनी माजलगाव पोलीस उप अधीक्षक यांना दिली आहे. सध्या तरी अजून कोणावरही गुन्हा दाखल करून घेतला नसून चौकशी करीत असल्याचे पोलिसांकडून सांगण्यात आल्याचे समोर येत आहे. पहा काय म्हणाले पत्रकार राजरतन डोंगरे.
मी राजरतन श्रीधर डोंगरे, मंजरथ या गावी ग्रामपंचायतला वृत्तसंकलन करण्यासाठी गेलो असता एकवीस दोन दोन हजार एकोणीस रोजी त्या ठिकाणचे सरपंच ऋतुजा राजेंद्र आनंदगावकर, सरपंच राजेंद्र गोविंद आनंदगावकर,
त्यांचे पिता कोण? काय प्रकार काय घडला तुमच्यासोबत तिथे?
त्या ठिकाणी मला वृत्तसंकलन करत असताना मला ग्रामपंचायतमधून हा हाकलून लावण्यात आले आणि मला धक्काबुक्की करून जातीवाचक शिवीगाळ केली. महारामांगांचे पत्रकार असेच असतात, तू कोणता पत्रकार आहेस, तुझी लायकी तरी आहे का पत्रकाराची पत्रकारितेची? आणि जी सम संबंधित समिती चौकशी करण्यासाठी आली असता त्या समितीच्या अधिकाऱ्यांवरती ह्या लोकांनी दबाव आणून मला कोणताही माहिती देण्यास टाळाटाळ करण्याचा प्रयत्न केला, परंतु मी त्या ठिकाणी जाऊन वृत्तसंकलन करून घेतलं आणि रीतसर मला धमक्या देऊन ह्याचे कपडे काढा, ह्याला नग्न करून माजलगाव शहरामध्ये येऊन मी ग्रामीण पोलीस स्टेशनला रीतसर तक्रार दिलेली आहे. मला त्याची रिसिव्ट देखील त्यांनी दिलेली नाही. तो माझा अर्ज चौकशीवर ठेवण्यात आलेला आहे. अद्यापही या संबंधित आरोपींवरती गुन्हा दाखल झालेला नाही. मी ॲट्रॉसिटी ॲक्टप्रमाणे गुन्हा नोंद करण्याची मागणी केलेली आहे. जे सत्ताधारी लोक आहेत ग्रामपंचायतचे, ते राजकीय वर्तुळातून माझ्याशी सूड घेण्याचा प्रयत्न करत आहेत, कारण या अगोदर त्या गावातील नागरिकांच्या समस्यांना मी वेळोवेळी वाचा फोडलेल्या आहेत.
राजरतन डोंगरे हे मंजरथ या गावी वृत्तसंकलनासाठी ग्रामपंचायतमध्ये गेले असताना तेथील सरपंच व सरपंच पित्याने त्यांना जे आहेत अश्लील भाषेत शिवीगाळ करीत जातीवाचक शिवीगाळ केल्याप्रकरणी माजलगाव ग्रामीण पोलीस स्टेशन येथे तक्रार दाखल झाली असतानाही पोलीस या का यावर चौकशी करीत असल्याचे पोलिसांकडून समजत आहे. आणि या प्रकरणी वृत्तसंकलन करण्यात गेले असताना एका पत्रकारांना अश्लील भाषेत शिवीगाळ करणे व त्यांना जीवे मारण्याची धमकी देण्याच्या प्रमाणात दिवसेंदिवस वाढ वाढ होत चालली असताना पत्रकारांनी नेमकी पत्रकारिता तरी कशी करावी हा एक मोठा प्रश्न पत्रकारांपुढे निर्माण होत आहे. या प्रकरणी माजलगाव ग्रामीण पोलीस स्टेशनमध्ये काय गुन्हा दाखल होतोय याकडे पंचक्रोशीतील लोकांचे लक्ष लागून राहिलेले आहे. NB MAX MARATHI, राज जागीरदार, माजलगाव.